नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, आता उन्हाळा चालू होत आहे आणि उन्हाळ्यामध्ये लिंबू सरबतची फार गरज असते, म्हणजे सर्वांना लिंबू सरबत फार आवडत असतो. तर हा लिंबू सरबत आपण असं एक दोन मिनिटात तयार करून पिऊ शकतो, अशी ट्रिक मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, या ठिकाणी मी खूप सारे असे लिंबू घेऊन आले आलेले आहेत, म्हणजे तरी वीस तीस लिंबू हे असतील. तर मंडळी, आता लिंबू थोडेफार स्वस्त असतात, तसे उन्हाळ्यात ते फार महाग होतात. त्याच्यामुळे तुम्ही आत्ताच लिंबू खरेदी करून त्याचा रस जो आहे तो स्टोअर कसा करायचा हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मंडळी, या ठिकाणी मी जे लिंबू आणलेले आहेत ते सर्व लिंबूंचा मी आता रस काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, मी प्रत्येक जो लिंबू आहे आता एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक लिंबू असा कट करून त्याच्यातला सर्व जो रस आहे तो पूर्ण काढून घेत आहे. तर मंडळी, म्हणजे प्रत्येक जो लिंबू सरबत आहे ना, तर प्रत्येकाला आवडतो आणि उन्हाळ्यामध्ये एवढे महाग होता, म्हणजे आता दहाला चार मिळत असेल तर उन्हाळ्यामध्ये दहाला एक मिळतो, इतके महाग होतात. तर मग त्याचाच रस आपण असं स्टोअर जर करून ठेवला तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला कसलंच टेन्शन राहणार नाही. तर मंडळी, मी या ठिकाणी सर्व लिंबूंचा रस काढून घेतलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. आता हे लिंबूचे जे साल आहे त्यांचंही काय करायचं याचाही व्हिडिओ मी तुमच्याशी नक्की शेअर करणार आहे. तर सर्वात आधी आपण फक्त लिंबूचा रस कसा स्टोअर करायचा ते बघून घेऊयात. तर मंडळी, आता या ठिकाणी पूर्ण जो बाउलमध्ये पूर्ण रस जो काढलेला आहे लिंबाचा तो आता आपल्याला गाळून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण लिंबू सरबत पटकन झटकन बनवू शकतो. तर मी पूर्ण जो रस आहे तो गाळून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर खूप इझी इझी स्टेप आहे, म्हणजे आपण कसं स्टोअर करायचं आहे लिंबूचा रस हे मी तुमच्याशी शेअर करत आहे. तुम्ही व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत, जेणेकरून तुम्हाला सर्व कळून जाईल की कसं स्टोअर करायचा. तर सर्वांकडे अशा आईस ट्रे असतात, म्हणजे फ्रीज बरोबर येत असतात. तर असं तर तुम्ही बाजारातूनही असे ट्रे आणू शकता. तर काय करायचं आहे, आपण ज्याप्रमाणे हे आईस ट्रेमध्ये पाणी भरून ते ठेवत असतो फ्रीजमध्ये, त्याचप्रमाणे आपण त्यांच्यामध्ये लिंबूचा रस घालायचा आहे. प्रत्येक ज म्हणजे प्रत्येक जे आईस ट्रे आहे दोन्ही पण पूर्ण भरवायचे आहे, पूर्ण रस त्यांच्यामध्ये घालायचा आहे. सर्व जे असे भरून घ्यायचे आहे. माझ्याकडे रस जास्त त्याच्या माझ्याकडं अंड्यांचा जो ट्रे असतो तो पण खाली होता, मग मी त्याच्यामध्ये पण रस भरलेला आहे. आणि हा काही जो उरलेला रस आहे त्याचाही काय करायचं तोही तेही मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, तेही तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर ही आईस ट्रे भरल्यानंतर आपण मस्त असे ते फ्रीजरमध्ये, म्हणजे आईस जिथे आपण आईसचे ट्रे जिथे ठेवतो तिथेच आपण हे ठेवायचे आहे. आणि त्याच्यानंतर आता हा जो उरलेला रस आहे तो मी एका बॉटलमध्ये भरून ठेवायचा आणि ज्यावेळेस आपल्याला लिंबू सरबत प्यावं वाटेल त्यावेळेस तुम्ही तो यूज करून घ्यायचा, सर्वात आधी तो यूज करून घ्यायचा. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता आता आईस ट्रेमध्ये जे मी रस टा घातलेला त्यांचे सर्वांचे असे आईस क्यूब तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
तर ते मी आता सर्व असे बाउलमध्ये काढून घ्यायचे आहे. आणि हे आपल्याला काय करायचं आहे, एखादी तुमच्याकडे अगर बरणी वगैरे असेल तर त्या बरणीमध्ये ते सर्व आईस क्यूब आहे ते टाकायचे आहे. तर मंडळी खूप इझी आहे ही स्टेप, म्हणजे तुम्ही खूप दिवस हा रस स्टोअर करू शकता म्हणजे फ्रीजरमध्ये नेहमी. तर तुम्ही बघू शकता आता आपण काय करायचं, सर्व मी ते बरणीत भरलेलं आहे ते आईस क्यूब आणि ते आपण परत फ्रीजरमध्ये स्टोअर करायचे, जेव्हा पाहिजे तेव्हा ते आपण काढू शकतो. तर तुम्ही बघू शकता ती बरणीही मी फ्रीजरमध्ये ठेवलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही लिंबूचा रस स्टोअर करून ठेवू शकता. आणि ज्यावेळेस आपल्याला लिंबू सरबत प्यायचा असेल त्यावेळेस एक क्यूब काढायचा, तो ग्लासमध्ये टाकायचा, त्यात पाणी टाकायचं, वरतून साखर टाकायची आणि मस्त असा पटकन झटकन असा लिंबू सरबत एन्जॉय करायचा. तुम्हाला ही इन्फॉर्मेशन कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मस्त उन्हाळ्यामध्ये असं लिंबू सरबत तुम्ही एन्जॉय करा. नक्की असं असं लिंबूचा रस तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. तर तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you.